कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की लवकरच शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये भूकंप येईल. jayant patil हे तुम्हाला अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले दिसतील. एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे ती कायम चालू चालू राहील. कदमाने जे काही स्टेटमेंट केलं की दहा योजना त्याच्या अनुषंगाने चालू करता आल्या असत्या, हे बरोबर आहे, परंतु दहा योजनेच्या बरोबरीचा फायदा या सरकारला सुद्धा एका लाडक्या बहीण योजनेमुळे झालेला आहे, हे विसरता कामा नये. म्हणून ही जी काही सत्तांतर झालेले किंवा ही सत्ता ज्या पद्धतीने बहुमतात आलेली त्याचं कारण सुद्धा लाडकी बहीण योजना हे विरोधक सुद्धा मान्य करतात. म्हणून या आम्ही या योजनेला कुठेही खंड पडू देणार नाही, बंद होऊ देणार नाही.
नगरविकास विभागाच्या दहा हजार कोटीच्या निधीला कात्री लावण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक आमदार आता नाराजी हळूहळू व्यक्त करतात.
काही योजना या निश्चित आम्ही मान्य करतो की सरकारचा असलेला बोजा हा जर कमी करायचा असेल तर काही योजनेला कात्री ही थोड्याफार प्रमाणात लावली गेलेली आहे, हे नाकारता येत नाही. परंतु जशी परिस्थिती सुधारेल त्या टायमाला या सर्व निधी पुन्हा त्यांच्याकडे वर्ग करण्यात येतील.
jayant patil लवकरच वेगळा निर्णय घेतील असं अमोल मिटकरी म्हटले.
जयंत पाटलाबद्दल मी पहिलेच वक्तव्य केलेले की ते जास्त काळ राहण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. तुम्हाला एक सांगतो की लवकरच शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये भूकंप येईल. jayant patil हे तुम्हाला अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले दिसतील.
सरकारमधलेच नेते आहेत सुधीर मुनगंटीवार, ते असं म्हणले की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता, डेअरिंग करा म्हणतात.
डेअरिंग जरूर करू, परिस्थितीची जाण आहे, कोणत्या वेळेला निर्णय घ्यायचा आहे याची सुद्धा जाण त्यांना आहे, म्हणून आम्ही सुद्धा योग्य वेळेला तो निर्णय घेऊ.
नितेश राणे.